महाराष्ट्रात आजपासून विविध जिल्ह्यांमध्ये पोलीस भरती प्रक्रियेला उत्साहात सुरुवात झाली आहे. अमरावती ग्रामीण पोलीस दलामध्ये दोनशे चोवीस पोलीस शिपाई पदांसाठी तब्बल बावीस हजार उमेदवारांनी अर्ज दाखल केल्याने यंदाची स्पर्धा अत्यंत तीव्र झाली आहे. अमरावतीत जोग मैदानावर अकरा फेब्रुवारीपासून पहाटे सहा वाजल्यापासून शारीरिक व मैदानी चाचणी परीक्षेला प्रारंभ करण्यात आला. पहिल्याच दिवशी सुमारे आठशे उमेदवारांची शारीरिक व मैदानी परीक्षा पार पडली. उद्यापासून दररोज सुमारे दोन हजार उमेदवारांना पुढील प्रक्रियेसाठी बोलावण्यात येणार असल्याची माहिती पोलीस अधीक्षक विशाल आनंद यांनी दिली. यंदाच्या भरती प्रक्रियेत काही बदल करण्यात आले असून मैदानी चाचणीतून लांब उडी हा प्रकार वगळण्यात आला आहे. पोलीस भरतीच्या मैदानी चाचणीत शंभर मीटर धाव, सोळाशे मीटर धाव आणि गोळाफेक या प्रकाराचा समावेश करण्यात आला आहे. बाहेरगावून आलेल्या उमेदवारांची गैरसोय होऊ नये यासाठी ग्रामीण पोलीस विभागाकडून राहण्याची विशेष व्यवस्था करण्यात आली. संपूर्ण भरती प्रक्रिया पारदर्शक आणि सुरळीत पार पडावी यासाठी ग्रामीण पोलीस दलातील सुमारे तीनशे पोलीस अधिकारी व कर्मचारी तैनात करण्यात आले आहे. तसेच एका उमेदवाराच्या जागी दुसरा उमेदवार येऊ नये यासाठी यंदापासून बायोमेट्रिक तंत्र प्रणालीचा वापर करण्यात येणार असून भरती प्रक्रियेत पारदर्शकता राखण्यावर विशेष भर देण्यात येणार आहे.
अमरावती ग्रामीण पोलीस घटकामध्ये आजपासून भरतीची प्रक्रिया सुरू केलेली आहे. एकूण आमच्याकडे दोनशे चोवीस जागा ची वेकन्सी आहे. त्यापैकी जे अर्ज आलेली आहे ते एकूण बावीस हजार अर्ज आलेली आहे. त्याप्रमाणे आजपासून आम्ही भरती सुरू केलेली आहे. आज पहिला दिवस आहे म्हणून आम्ही फक्त आठशे उमेदवारांना बोलवली आहे बोलवले आहे आणि नंतर एक दोन दिवस नंतर आम्ही मॅक्झिमम दोन हजार प प्रतिदिवस असा बोलवणार आहे आणि उमेदवाराला त्यांची डेटप्रमाणे महा आय टीकडून त्यांना इन्फॉर्मेशन भेटणार. ते झालं की इकडे आम्ही ग्राउंडवर सगळे व्यवस्था जे आहे ते केलेली आहे. उमेदवाराची जे शासनिक चाचणी आहे त्याप्रमाणे सगळी व्यवस्था झालेली आहे आणि ऑल्सो आम्ही बायोमेट्रिक तंत्रज्ञानाचा व्याप वापर आम्ही ह्या वर्षी करणार आहे, सो that जे काही उमेदवार येतो पहिल्यांदा त्यांच्या फेसची फोटो घेतो आणि सोबत त्यांची थंब प्रिंट पर घेणार, सो that नंतर कॅन्डिडेट ते चेंज होऊन आणखी दुसरी इंडिव्हिज्युअल त्यांच्या जागी ते होणार नाही, म्हणजे इम्पर्सनेशनसारखं काही होणार नाही, तसं आम्ही दक्षता घेतो. सोबत उमेदवारासाठी जे काही इथे व्यवस्था आम्ही करू शकतो तसं आम्ही केलेली आहे. <clears throat> त्यांची सोयीसुविधानुसार जे काही आम्ही प्र प्रोव्हाइड करू शकतो तसं आम्ही प्रोव्हाइड केलेली आहे. तर आमची अशी म्हणणं आहे की काही उमेदवारांना काही इश्यू होणार नाही. <clears throat> ते सोडली की इतर आमचे जवळपास तीनशे अधिकारी आणि अंमलदार इथे बंदोबस्त वर आहे, तर त्यांची पण सगळे व्यवस्था आम्ही केलेली आहे. अँड I am sure की आमची टीम जे आहे हे पूर्णपणे आम्ही ते भरतीची जे प्रक्रि प्रक्रिया जे आजपासून सुरू केलेली आहे आणि सव्वीस फेब्रुवारीपर्यंत जे ग्राउंडची प्रक्रिया आहे त्यापर्यंत ते चालणार आहे. ते पूर्णपणे ट्रान्सपरंट आणि फेअर पद्धतीने आम्ही करणार अशी आमची कॉन्फिडन्स आहे. Thank you. J events जे बंद केलेली आहे हे जे आहे that is a policy decision. ते शासन आणि डी जी ऑफिस ते निर्णय घेतो आणि जे काही निर्णय ते त्यांनी घेतली आम्हाला इन्फॉर्म करतो. तसा आम्ही जे शासनाच्या आणि डी जी ऑफिसच्या जे काही धोरणं आहे त्याप्रमाणे आम्ही इव्हेंट कंडक्ट करतो. तर माझी त्या विषयावर कमेंट करणं ते योग्य नाही.
गोळे साहेब, गोळा आणि सोळा.